येवला तालुक्यातील राजापूर येथे लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे यांची जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय राजापूर येथे स्वर्गीय लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची जयंती मोठ्या थाटात साजरी झाली. यावेळी प्रभात फेरी काढून भव्य मिरवणूक काढण्यात आली. माध्यमिक विद्यालयात प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते पार पडलं. यावेळी विद्यार्थिनींनी लोकनेते यावर आधारित आपली मनोगत व्यक्त केली. या कार्यक्रमाचे अध्यक्ष संस्थेचे संचालक रमेश वाघ, कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे माजी सभापती पोपट आव्हाड, परशुराम दराडे, माजी प्राचार्य पी के आव्हाड, बीजेपीचे दत्ता सानप, समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष ज्ञानेश्वर दराडे, विद्यालयाचे प्राचार्य जे एम धात्रक, पर्यवेक्षक राजेंद्र वाघ, कॉलेजचे विभाग प्रमुख बापू दराडे, माजी सरपंच सुभाष वाघ, अण्णासाहेब मुंडे, एकनाथ आव्हाड, दत्तू वाघ, पत्रकार लक्ष्मण घुगे, शंकरराव अलगट, नामदेव वाघ, रमेश नागरे, निवृत्ती वाघ, गोरख दराडे, पत्रकार अनिल अलगट, अशोक आव्हाड, शरद वाघ, संतोष चव्हाण, दत्तू घुगे, समाधान दराडे, अशोक मुंढे, धर्मराज अलगट, संजय कासार, दीपक जाधव, गोकुळ वाघ, सोमनाथ अलगट, राजेंद्र वाघ, भीमा वाघ, विजय वाघ, विठ्ठल वाघ, मुरलीधर वाघ, शिवदास घुगे आदी ग्रामस्थ उपस्थित होते. जिल्हा पातळीवर कबड्डी स्पर्धेत मुलींचा संघ विजयी झाल्याने त्यांना प्रमाणपत्रही यावेळी मान्यवरांच्या हस्ते वाटप करण्यात आले. कार्यक्रम यशस्वीतेसाठी माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालयाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक आर बी काकड यांनी केले, तर उपस्थित सर्वांचे आभार अनिल कोतकर यांनी मानले. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक ढोकळे, येवला.